नमस्कार मित्रांनो, नागपूर येथे भरलेलं हिवाळी अधिवेशन संपलं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात प्रामुख्यानं जे दोन मुद्दे चर्चेला आले ते म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे झालेली हत्या आणि संविधानाचा जो झालेला अपमान, त्या विरोधामध्ये निघालेलं जे आंदोलन होतं त्या आंदोलनातील एका युवकाचा न्यायालयीन कोठडीमध्ये झालेला मृत्यू, ही दोन प्र प्रमुख अशी मुद्दे या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं चर्चेला आली. मित्र हो, यामध्ये सर्वात जास्त अभ्यासपूर्ण विधिमंडळ गाजवलं ते सुरेश धस यांनी आणि सर्वात निर्भीड आणि आक्रमकपणे मस्साजोगवर बोलले ते बीडचे लोकप्रतिनिधी असलेले संदीप क्षीरसागर. सुरेश धस यांनी तर विमा माफिया बजाव ढोल, ढोली बाजो ढोल म्हणले वाजवा ढोल म्हणले एक रुपयामध्ये विमा, पण भरला कोणी तर बीडमध्ये सात हजार असं हेक्टर चुकीचा म्हणजे दुसऱ्याच्या नावावर भरलेला विमा आहे. परभणीमध्ये वीस हजार हेक्टर, धाराशिवमध्ये तीन हजार हेक्टर, असे अगदी आकडेवारी सहित म्हणजे कुणी कुणाच्या नावावर विमा भरा म्हणजे आम्हाला पीओके मध्ये नेऊन ठेवा इथपर्यंत धसांनी अगदी खिल्ली उडवली असं म्हणता येईल. कदाचित विधानसभेमध्ये जे काही त्यांच्या वाट्याला आलं त्याचा त्याची परतफेड असेल कदाचित, परंतु त्यांनी व्याजासहित परतफेड केली असं म्हणावं लागेल. कारण त्यांनी वाळू माफिया, भू माफिया, विमा माफिया, वसुली माफिया अशा सगळ्या विशेषणांनी अगदी धनंजय मुंडेंना अप्रत्यक्षपणे आरोपीच्या पिंजऱ्यातच उभं केलं. अक्षरशः की त्यांनी बोलताना त्यांचा जो भाव होता तो भाव आणि त्याला मिळालेली सभागृहाची दाद ही अतिशय बघण्यासारखी होती. म्हणजे यांनी विधिमंडळच गाजवलं असं म्हणता येईल. कारण की कुणी याचं वैशिष्ट्य असं होतं या प्रकरणाचं की सत्ताधारी भाजपा म्हणजे सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत, नमिता मुंदडा आणि त्या ज्या स्वपक्षाचे राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके असतील, ही मंडळी तर होतीच, पण सर्वात अगोदर निर्भीडपणे आणि आक्रमकपणे वाल्मिकी कराडांचं नाव घेतलं, या प्रकरणाला वाचा फोडण्याचं धाडस दाखवलं ते बीडचे लोकप्रतिनिधी असलेले संदीप क्षीरसागर यांनी. आणि मग तिथनं आकाचा आका आलं, शागीर्द आलं, भूमाफिया आलं, वाळू माफिया आलं, आता वाईन शॉपचं ती रजिस्ट्री कशी कुठे झाली ते आलं, जमिनी कशा उत्खनन कसं केलं जातं अवैध ते आलं, मग नंतर ते अगदी परळीच्या थर्मलमध्ये कॉन्ट्रॅक्ट कोणाची तिथपर्यंत आलं. हे येत असताना हे नंतर आलं, परंतु सर्वात अगोदर धाडस आणि आक्रमकपणा जो दाखवला तो संदीप क्षीरसागर यांनी. म्हणजे त्यांनी मस्साजोग येथे जाऊन सांत्वन करत असताना बोललेच बोलले, पण विधिमंडळामध्ये सुद्धा त्यांनी या प्रकरणाचं गांभीर्य आणि त्यांनी जे काही ज्या पद्धतीनं जी संवेदनशीलता दाखवली ही अतिशय वाखाणण्याजोगी अशीच होती. म्हणजे सुरेश धस यांनी आकडेवारीसहित विमाचा झालेला घोटाळा, संतोष देशमुखांचं प्रकरण धसांनी ज्या पद्धतीने वर्णन केलं, अक्षरशः सभागृह रडलं असं म्हणता येईल. आणखी जर थोडा वेळ धस बोलले असते तर संपूर्ण सभागृह रडलं असतं. अशा पद्धतीनं त्यांनी अतिशय मुद्देसूद आणि अतिशय प्रभावीपणे जी मांडणी केली प्रकरणाची, आणि यामध्ये त्यांनी जे काही तेवीस ते चोवीस पर्यंत जे कृषी मंत्र्यांचे जे काही विमा माफियाचं जे प्रकरण मांडलं आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने चौकशा मागितल्या पहिल्यापासनं, त्या चौकशाला सरकारनं सुद्धा मान तुकवली आणि दोन पद्धतीने चौकशी लावली. एक म्हणजे गुन्हेगारी शोधण्याच्या पद्धतीने म्हणजे आय जी रँकची एस आय टी लावली आणि दुसरी म्हणजे न्यायालयीन चौकशी सुद्धा लावली. यामध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर म्हणजे बाकीच्यांनी सर्वांनी लोकप्रतिनिधी बोललेच, पण सर्वात मोठा वाटा या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांचा प्रामुख्यानं मोठा वाटा आहे. राष्ट्रवादी गटाची सर्वात मोठी कोंडी झाली, ती सत्ताधारी बाकावरूनही झाली आणि विरोधी बाकावरूनही झाली. आता या प्रकरणाला आता सुरेश यांनी अजित पवारांनी आज मस्साजोग या ठिकाणी भेट दिली आणि या भेटीमध्ये त्यांनी सांगितलंय जे काही सूत्रधार असतील त्यांना सोडलं जाणार नाही. मग ज्यावेळी अजित पवार मस्साजोगला आले आणि न्याय देण्याची भाषा बोलू लागलेत. त्याचा अर्थ कदाचित ते कठोर निर्णय घेतील काय अशी सुद्धा चर्चा आता या मतदारसंघामध्ये होऊ लागलेली आहे. परंतु सर्वात मोठी चर्चा बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोनच नावची आहे, ती ज्या दोन नावा लोकप्रतिनिधींची होते ती म्हणजे संदीप क्षीरसागर आणि अभ्यासपूर्ण असे मुद्देसूद मांडणी करणारे सुरेश धस या राज्य विधिमंडळ गाजवलं असं म्हणता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.